26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा शाळा कॉलेजमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतो. झेंड्याला वंदनही केलं जातं, राष्ट्रगीतही म्हटलं जातं. मात्र हे कशासाठी होतं हे कुणीही समजून घेत नाही. प्रजासत्ताक दिनामागे प्रयत्नांची किती मोठी पराकाष्ठा आहे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं किती मोठं योगदान आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण जेव्हा प्रजासत्ताक दिन साजरा होतो तेव्हा तुम्हाला महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू किंवा अन्य नेत्यांबद्दल माहिती दिली जाते. मात्र हा दिवस पाहण्यासाठी ज्यांनी रात्रीची तमा बाळगली नाही
त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची साधी कुणाला आठवणही होत नाही.
तेव्हा आज या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया प्रजासत्ताक दिनामागे बाबासाहेबांचं लाभलेलं योगदान.
भारताचे संविधान संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले व 26 जानेवारी 1950 पासून ते अंमलात आले. स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशाने संविधान अंमलात आणून खऱ्या अर्थाने लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली. स्वतंत्र भारताचे स्वतःचे संविधान नव्हते. पूर्वी भारताचे कायदे हे भारतीय राज्य शासनाच्या 1935 सालच्या कायद्यावर आधारित होते. 28 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र भारताचे कायमस्वरूपी संविधान तयार करण्यासाठी एक समिती नेमली गेली. ब्रिटिश सरकारने भारताला स्वतंत्र देऊ केलं होतं आणि स्वतंत्र होणाऱ्या भारताचा राज्यकारभार राज्यघटनेनुसार होत राहावा म्हणून निवडून आलेल्या मध्यवर्ती व प्रांतिक कायदेमंडळांनी काही प्रतिनिधी निवडून घटना समिती तयार करावी आणि त्या घटना समितीने राज्यघटना तयार करण्याचं काम सुरू करावं असं त्यांनी सुचवलं होतं. तशी भारतीय संविधानाची निर्मिती प्रक्रिया ही 1909च्या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्यापासून सुरू झाली होती आणि याचा शेवट 26 नोव्हेंबर 1949ला संविधान सभेने संविधान स्वीकारापर्यंत ती चालली. तसंच मध्यंतरीच्या काळात 1919चा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा महत्त्वाचा आहे, ज्या कायद्याने भारतीयांना मर्यादित राजकीय, आर्थिक, सामाजिक स्वातंत्र्य बहाल केले. हा 1919चा कायदा बनण्याआधी 1918च्या साउथ बरो कमिशनसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवेदन देऊन साक्ष दिली होती. त्यात ज्या मागण्या प्रामुख्याने बाबासाहेबांनी केल्या होत्या त्या 1919च्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायद्यात समाविष्ट करण्यात आल्या होत्या. म्हणूनच तर बाबासाहेब वगळता येथे या देशातील कुठल्याही अन्य व्यक्ती वा संघटनांना समावेश का झाला नाही? फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच या देशाच्या स्वातंत्र्याची आणि या देशातल्या जनतेच्या हिताची खरी काळजी होती हेच दिसून येत होतं. त्यानंतर 1927ला सायमन कमिशन इथल्या परिस्थितीचा अभ्यास करायला भारतात आले.
त्या कमिशनला महात्मा गांधीच्या नेतृत्वातील काँग्रेसने प्रचंड विरोध त्यावेळेस केला होता आणि सायमन परत जाचा नारा लावला. काँग्रेसने कुठलेही सहकार्य या कमिशनला केले नाही, परंतु बाबासाहेबांनी या कमिशनला सुद्धा आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. या निवेदनात इथल्या अस्पृश्यांच्या कल्याणासाठी इंग्रज सरकारने काय केले पाहिजे, यासोबतच भारतातील संविधान निर्मितीसाठी आणि राजकीय प्रांतिक विधिमंडळाची मांडणी व रचना कशी असावी याविषयी सुद्धा मार्गदर्शन केलं होतं. 1927च्या सायमन कमिशनने केलेल्या शिफारसीनुसार इंग्रज सरकारने गोलमेज परिषद बोलावली व त्यात बाबासाहेबांना पुन्हा आमंत्रित करण्यात आलं. या पहिल्या गोलमेज परिषदेला काँग्रेसने बहिष्कार घातला होता, कारण त्यांचा विरोध बाबासाहेबांना होता. परंतु बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेत हजेरी देत इंग्रज सरकारला या देशाला कशा प्रकारच्या कायद्याची गरज आहे हे पटवून दिलं. त्यावेळेस भारतातील प्रांतिक आणि केंद्रीय विधिमंडळाची रचना कशी असावी हे सुद्धा पटवून दिलं. हे गांधी आणि काँग्रेसला माहीत झाल्याने गांधी व काँग्रेसचे महत्त्व टिकून राहावे म्हणूनच गांधी दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर राहिले. तिथेही गांधी आणि बाबासाहेब यांच्यात भारतीय सामाजिक परिस्थिती लक्षात घेत आवश्यक असणाऱ्या तरतुदी संबंधाने मोठ्या प्रमाणात वादविवाद तेव्हा झाले.
शेवटी गोलमेज परिषदेने बाबासाहेबांच्या बाजूने ठराव घेतला आणि गांधींना सपशेल अपयश पचवावं लागलं आणि बाबासाहेबांपुढे आपले गुडघे टेकावे लागले. याच गोलमेज परिषदेने घेतलेल्या ठरावाचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला व याचंच रूपांतर पुढे 1935च्या कायद्यात झालं. म्हणजे 1935च्या कायद्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महत्त्वाची कामगिरी तुम्हाला दिसून येईल.
भारतीय संविधान समितीच्या प्रक्रियेला इंग्रज सरकारकडून प्रयत्न करण्यात आले. त्यासाठी त्यांनी विविध आयोगांना भारतात पाठवले. त्यातच पुन्हा 1942ला परत सायमन कमिशन भारतात आले. तेव्हाही गांधी प्रणित काँग्रेसने त्याला विरोध केला, परंतु बाबासाहेबांनी मात्र सहकार्य केले. आपल्या मागण्यांचे निवेदन ते देत राहिले. त्यानंतर पुन्हा संविधान निर्मितीच्या संबंधाने निर्णय घेण्यासाठी क्रिप्स मिशन भारतात आले. तेव्हा थोडीशी काँग्रेसची भूमिकाही मवाळ झाली होती, कारण प्रत्येक वेळेस बाबासाहेब आपल्या मागण्या इंग्रजांकडून मान्य करून घेत होत्या. परत 1946ला माउंटबेटनच्या नेतृत्वास एक आयोग भारतात आले. हा आयोग संविधान सभेच्या निर्मितीसाठी शेवटचा आयोग ठरला. या सर्व इतिहासात बाबासाहेबांचं मोलाचं कार्य लाभलं आहे. तसंच अखेर 17 डिसेंबर 1946ला बाबासाहेबांनी संविधान प्रारूपतेवरचं भाषण म्हणजे बाबासाहेबांच्या मुखातून जणू काही भविष्याचे संविधानच बाहेर पडत होतं असाच भास त्यावेळेस झाला होता. संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाची एक आचारसंहिताच लिहिली जात होती. बाबासाहेबांचं भाषण झाल्यावर सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. संपूर्ण सभागृहातील सदस्यांनी बाबासाहेबांच्या विद्वत्तेपुढे मान झुकवली. बाबासाहेबांचे विरोधकही त्यावेळी प्रचंड प्रभावित झाले की त्यांच्या तोंडून साधे कौतुकाचे शब्दही फुटत नव्हते.
तसंच त्याच दरम्यान भारत आणि पाकिस्तान फाळणी होण्याचे संकेत होते. बाबासाहेबांचा मतदारसंघ पाकिस्तानात गेला, त्यामुळे संविधान सभेतील त्यांचे सदस्यत्व धोक्यात येणार होते. मात्र काँग्रेसला पण बाबासाहेबांना संविधान सभेतील कामकाजापासून अलिप्त ठेवता येत नव्हतं, कारण इतकी प्रचंड विद्वत्ता आणि ज्ञान आणि जनकल्याणाचा जाहीरनामा संपूर्ण काँग्रेसमध्ये कुणाकडेही नव्हता. भारताचे संविधान बाबासाहेबांशिवाय बनणे अशक्य होते हे काँग्रेस चांगलेच ओळखून चुकली होती. म्हणूनच शेवटी बाळ गंगाधर खेरांना पत्र लिहून जयकरांचे मुंबई प्रांतातील संविधान सभेतील सदस्यत्व रद्द करण्यात आले आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांना संविधान सभेवर निवडून आणण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचा शिल्पकार ठरवण्याचा बहुमान हा आमजनतेनेच बहाल केला. मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्याने संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा घटना समितीला सादर केला. डॉक्टर आंबेडकर भारतीय संविधानाचे प्रमुख शिल्पकार होते असे भारताचे तत्कालीन राष्ट्रपती के. आर. नारायण यांनी त्यावेळी मत व्यक्त केलं. तसंच ते संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते, म्हणून संविधान सभेत हा मसुदा सादर करणे आणि स्वीकृत करून घेणं या प्रक्रियेत त्यांची भूमिका महत्त्वाची होती. मसुदा समितीतील डॉक्टर आंबेडकरांचे एक सहयोगी श्री टी. टी. कृष्णमचारी यांनी संविधान सभेतील एका भाषणात असं प्रतिपादन केलं की संविधान सभेने मसुदा समितीवर 7 सदस्यांची नियुक्ती केली होती. त्यापैकी एकाने या सभागृहाचा राजीनामा दिला आणि त्याची जागा दुसऱ्याने घेतली. एकाचा मृत्यू झाला आणि ती जागा रिक्तच राहिली. एक अमेरिकेत निघून गेला आणि ती जागा कधी भरलीच गेली नाही आणि एक अन्य सभासद राज्याच्या राजकारणात गुंतून पडला. त्यामुळे तेवढी पोकळी निर्माण झाली. एक किंवा दोन व्यक्ती यांच्या प्रकृतीमुळे ते कधी येऊच शकले नाही. त्यामुळे अनेक जाती, धर्म, पंथात अडकलेल्या भारत देशाचे संविधान लिहिण्याची जबाबदारी बाबासाहेबांवर आली. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्यायतत्वावर आधारित समाजरचना घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र मेहनत करून भारताची राज्यघटना लिहिली. संविधानाचा मसुदा सभेपुढे 4 नोव्हेंबर 1947 रोजी सादर करण्यात आला.
या सभेने सार्वजनिक चर्चेसाठी सभागृहात हा प्रस्ताव 166 दिवसांसाठी खुला केला.
आणि 2 वर्ष 11 महिने 18 दिवस चर्चा केल्यानंतर समितीने हा मसुदा अंतिम केला. बरेचसे विचारविमर्श आणि सुधारणा केल्यानंतर समितीच्या 308 सदस्यांनी 2 हस्तलिखित प्रती 24 जानेवारी 1950 रोजी स्वाक्षंकित केल्या. 2 दिवसानंतर हे संविधान संपूर्ण राष्ट्रासाठी लागू करण्यात आलं.
भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा हक्क या संविधानाच्या रूपाने बाबासाहेबांनी सर्वांना प्राप्त करून दिला. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर लोकांनी लोकांसाठी तयार केलेलं राज्य म्हणजे हे गणराज्य आहे, याचा भानही केला पाहिजे आणि लोकशाहीचा व राज्यघटनेचा मानही केला पाहिजे. कारण बाबासाहेबांचं हे कार्य कुठल्या जाती, धर्म, पंथापुरतं मर्यादित नव्हतं, तर सर्व भारतीयांसाठी हे समान कार्य होतं. त्यामुळे बाबासाहेबांचा व प्रजासत्ताक दिनाचा सर्वांनी सन्मान करणं हे सर्व भारतीयांचं आद्य कर्तव्य आहे.
सगळ्यात आधी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील.